विरोधी मंचने सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ, वेट ड्राऊट जाहीर करण्याची आणि शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे. मागणीची प्रमुख कारणे. सततचा मुसळधार पाऊस. गेल्या दोन ते तीन आठवड्यांपासून सोलापूर जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झाली आहे. पिकांचे मोठे नुकसान. काढणीला आलेली पिके या पावसामुळे पूर्णपणे नष्ट झाली आहेत. शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ. पिकांच्या नाशाने शेतकऱ्यांचे जगण्याचे आणि उदरनिर्वाहाचे साधन हिरावले गेले असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. भ्रष्टाचार विरोधी मंचच्या प्रमुख मागण्या. वन, ओला दुष्काळ त्वरित जाहीर करावा. टू, पंचनामे न करता, विदाउट वेटिंग फॉर सर्वेज, तात्काळ मदत जाहीर करावी. थ्री, आर्थिक मदतीचे स्वरूप. प्रति एकर, पर एकर बीस हजार रुपये, प्रति हेक्टर, पर हेक्टर पचास हजार रुपये. मागणी करणारे शिष्टमंडळ. भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने ही मागणी सोलापूरच्या जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पदाधिकारी: सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच; मीर महमूद खान, प्रदेश कार्याध्यक्ष; अकबर शेख, पश्चिम महाराष्ट्र सचिव; सादिक मुजावर, जिल्हाध्यक्ष; मोहसिन बागवान, शहर कार्याध्यक्ष; कबीर तांडुरे, संपादक, विश्वमत न्यूज, तसेच इतर सदस्य मेहबूब मुजावर, अल्ताफ शेख, लतीफ शेख, सुजित उमाप, जुबेर शेख.
नमस्कार, मी सादिक शेख, संस्थापक अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी मंच, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी साहेब यांना एक विनंतीचा निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये भ्रष्टाचार विरोधी मंचच्या वतीने आमची अशी मागणी आहे की सोलापूर शहरात गेल्या दोन तीन आठवड्यापासून सातत्याने मुसळधार पावसामुळे अतिवृष्टीसारखी चित्र निर्माण झालेले आहे. आपण पाहत आहे, अनेक गाव, अनेक शेतकरी सध्या पाणीमध्ये आहे. शेतकऱ्यांच्या आलेले पीक हे सगळे मुसळधार पावसामुळे पूर्णपणे नाश झालेले आहे. त्यासाठी प्रत्येक शेतकरीला एकरी वीस हजार रुपये व त्याचबरोबर हेक्टरी पन्नास हजार रुपये शासकीय पंचनामे न करता जाहीर करा म्हणून या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे. कारण सध्या आपण बघत असेल, न्यूज माध्यमच्या वतीने अशी माहिती मिळालेली आहे की शासनाने पंचनामे करा म्हणून देखील सध्या माहिती दिलेली आहे, परंतु किती एक शेतकरी असे आहे ज्यांचे उतारे, ज्यांचे कागदपत्र अतिशय मुसळधार पावसामुळे ते सगळे पाण्यामध्ये गेलेले आहे. ते उतारे आणि ते कागदपत्र त्यांना भेटत नाही. त्यासाठी शासनाला आमची मागणी अशी आहे की आपण पंचनाम्याच्या नावाखाली शेतकऱ्यांची हेळसांड करू नये आणि तात्काळ पंचनामे न करता ओला दुष्काळ जाहीर करून या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करावी अशी मागणी आम्ही जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे केलेली आहे. येणाऱ्या काळात अशाच पद्धतीने जनहिताच्या विषयावर आमच्या संस्थेच्या माध्यमातून शासन दरबारी आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.